जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाग्यश्री टेक्स्टाईल पवईमध्ये. मित्रांनो, आता दिवाळीची खरेदी चालू आहे आणि जबरदस्त असा धूमधडाका चालू आहे. आपल्या भाग्यश्री टेक्स्टाईलमध्ये पण ऑफरचा धूमधडाका चालू असणार आहे. मी तुमच्यासाठी एक जबरदस्त असा पॅटर्न घेऊन आलो आहे. कलांजली पैठणीमध्ये पॅटर्न असणार आहे. मी तुम्हाला कलर दाखवतो, एकदा सगळ्यांनी कलर बघून घ्या. फॅन्सी ब्लाऊज असणार आहे. पॅटर्न पण बघून घ्या तुम्ही, एकदम जबरदस्त असा फॅन्सी ब्लाऊज आहे. याचे कलर बघा तुम्ही, एकदम जबरदस्त असे कलर आहेत. छान छान कलर आहे त्याच्यातले. कलर बघा, एकदम सुंदर असे कलर आहेत. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो. ब्लाऊजवर पण पूर्ण अशी डिझाईन येणार आहे. दोन्ही साईडला हातावरती हातावरती पण डिझाईन असणार आहे. बघू शकता तुम्ही, ब्लाऊज पण एकदम सुंदर असं असणार आहे. साडी पण तुम्हाला ओपन करून दाखवतोय. सुंदर असा साडीचा पल्लू असणार आहे, बघू शकता तुम्ही. साडीला पूर्ण एकदम गोल्डन गोल्डन जरीची बॉर्डर आहे, बुट्टा असणार आहे पूर्ण. लवकरात लवकर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.